जय जगदंब, नमो आदेश. मी मोहन लाळगे, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. मी उपासना शिबिराला भाऊंकडं आलो होतो, तर मला त्या उपासना शिबिरातून अत्यंत दिव्य आणि असे अनुभव आले की मी ते तुम्हाला आज मी सांगणार आहे. मी ज्यावेळेस उपासना शिबिराला भाऊंकडं आलो होतो, तर माझा प्रथमतः या गोष्टीलाच विरोध होता की देव असतात किंवा नसतात, याच गोष्टीवर माझी शंका होती. तर मी भाऊंकडं आलो, भाऊंकडून मी सप्तशृंग मातेची दीक्षा घेतली. वणीगडाच्या सप्तशृंग मातेची दीक्षा घेतली. भाऊंनी मला तिचे मंत्र शिकवले आणि मी तिची साधना चालू केली. तर साधना चालू केल्यानंतर मला दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मला असे अनुभव आले की माझी कामं जी अडलेली कामं होती ती व्हायला लागली. जे काम लाख रुपये खर्च करून पण न होणार होतं, अशी कामं माझी व्हायला लागली. आणि मला म्हणजे एक असं हे होतं, आमच्या विहिरीचं काम होत नव्हतं, तिथं थोडंसं कायम आडवं काहीतरी यायचं. तर आम्ही ती जागा घेऊन विहीर खांडली. माझ्या विहिरीचंही काम झालं. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला सप्तशृंगीचा, मी नाथपंथातून येतो, नाथपंथाची कुलस्वामिनी आहे. तर मी भाऊंकडून गुरुदीक्षा घेतलेली. कालच्या गुरुदीक्षा ज्ञानमाळीच्या टायमाला भाऊंकडून मी गुरुदीक्षा घेतलेली. <coughs> तर मला सप्तशृंगीचं कानिफनाथांच्या दरबारात अत्यंत दिव्य म्हणजे मला ते काय म्हणतात एक लहर आल्यासारखं अत्यंत दिव्य नाथांच्या पाठीमागं आई जगदंबा साक्षात उभी दिसलेली आहे आणि नाथांचंही दर्शन झालेलं आहे. असे दोन्ही दर्शन मढीत कानिफनाथांच्या समाधीच्या पाठीमागं जगदंबा उभी मला दिसली आणि नाथ तिच्या पुढे बसलेले दिसले. मला अत्यंत दिव्य असा अनुभव येऊन मी त्याच्यानंतरही माझी अनेक आता मोठी कामं चालली. माझ्या घराचं काम मी छोटं काढलं, पण माझ्याकडे एकही रुपया नसतात ना, म्हणतात ना, ज्याला जगदंबा देती त्याला इतकं भरभरून देती आणि ज्याचं घेती त्याचं पार माती मळण करून टाकीती. त्याच्यामुळं मी एक नाथ म्हणजे नाथपंथाचा अनुयायी आणि नाथपंथाची जगज्जननी कुलस्वामिनी आई सप्तशृंगीची मनापासून म्हणजे इतका ऋणी आणि इतका तिचा हे, आणि विशेषतः ज्यांनी मला ही साधना शिकवली की माझे भाऊ, म्हणजे मी भाऊ म्हणतो पण श्री मुकुंदनाथ आंधळे सर यांनी मला ही साधना शिकवली ना, माझ्यावर त्या माणसाचे इतके उपकार झाले, इतके उपकार झाले की माझे न होणारे कामही या साधनेतून पूर्ण झाली.